नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने स्टेशन चौक सांगली येथे अर्धनग्न होऊन गाजर वाटप आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकरी, कष्टकरी, विधवा, दिव्यांग यांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र भूमीत मोझरी, जिल्हा अमरावती या ठिकाणी माननीय श्री बच्चूभाऊ कडू दिनांक 8 जून 2025 पासून अन्नत्याग आंदोलन करीत आहेत. परंतु शासनाकडून आज अखेर कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. त्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दिनांक 13 जून 2025 रोजी सांगली येथील स्टेशन चौक येथे बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते, शेतकरी सर्वजण मिळून अर्धनग्न होऊन गाजर वाटप ठिय्या आंदोलन करणार आहेत.
आज सांगली जिल्ह्यामध्ये कलेक्टर कार्यालय येथे बच्चू भाऊ जे आपल्या गुरुकुंज मोझरीला उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 पेन्शन व मनरेगामध्ये शेतीची कामं व्हावीत ह्यासाठी बऱ्याच मागण्या, 17 मागण्यासाठी बसलेले आहेत. त्याला आज सांगली जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षातर्फे सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस येथे निवेदन दिलेलं आहे आणि उद्या आम्ही 13 तारखेला स्टेशन चौका येथे अर्धनग्न आणि गाजर वाटप आंदोलन करणार आहोत.
आज जे आपण सांगलीमध्ये सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिसला जे आम्ही शांततेपूर्व निवेदन दिलं की आम्ही उद्या 13 तारखेला स्टेशन चौकामध्ये अर्धनग्न गाजर वाटप आंदोलन करणार आहोत, त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर ऑफिसला येऊन त्यांना रितसर निवेदन दिलेलं आहे. जे शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 अशा घोषणा देऊन शेतकऱ्याला जे गाजर दिलं, मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र साहेबांनी जे शेतकऱ्यांना गाजर दिलं, एकनाथ शिंदे साहेबांनी जे शेतकऱ्याला गाजर दिलं आणि अजितदादा साहेबांनी जे शेतकऱ्याला गाजर दिलं, ते गाजर दाखवून आम्ही उद्या स्टेशन चौकामध्ये सांगली येथे उपोषण करत आहोत. आज आमचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू गेली 5 दिवस झालं पोटामध्ये अन्नाचा कणही नाही, तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला त्यांची कीव येत नाहीये. आज त्यांच्याकडे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी, विधवांच्या पेन्शनसाठी, अपंगांच्या पेन्शनसाठी, ज्याला हात नाही, पाय नाही, डोळा नाही अशा व्यक्तीचा विचार घेऊन बच्चूभाऊ लढत आहेत आणि अशा बच्चूभाऊ गेली 5 दिवस झाले उपाशी आहेत, अन्नाचा कण पोटात नाही, तरी सुद्धा शासन दुर्लक्ष करत आहे. माझं शासनाला एवढंच म्हणणं आहे की साहेब, तुम्ही लवकरात लवकर बच्चूभाऊंच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आमच्यासारखा कडवट प्रहारचा कार्यकर्ता उद्या तुम्ही जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत व बच्चूभाऊंच्या जीवितास काय हानी पोहोचली किंवा जीवितास काय झालं, बरं वाईट झालं, तर आम्ही सर्वजण आमचा जीव देऊन आंदोलन करीन ही तुम्हाला एक आम्ही इशारा देत आहोत. तरी लवकरात लवकर त्याच्यावरती निर्णय घ्यावा. आज प्रशासन सुद्धा चळवळीला साथ देत नाहीये आणि हे भाजप सरकार आणि हे सत्ताधिकारी चळवळी संपवण्याचा प्रयत्न करत आहे. छोट्या मोठ्या चळवळी संपवून यांना गोरगरिबांचा आवाज उठवणारा एकही आवाज तिथं ठेवायचा नाहीये आणि चळवळी संपवण्याचं काम हे सत्तेतील पक्ष करत आहेत. तरी यांना सर्वांना माझा इशारा आहे, तुम हमारा नाम मिटा सकते हो, हमको मिटा सकते हो, लेकिन हमारा विचार नहीं मिटा सकते, बच्चू भाऊ का विचार नहीं मिटा सकते. एक दिन आएगा जब महाराष्ट्र पे प्रहार हो जाएगा, तब कहा जाओगे. तुमच्या प्रत्येक शब्दा शब्दाची आम्हाला आठवण आहे, तुमच्या प्रत्येक शब्दाची आम्हाला जाणीव आहे. एक दिवस येईल, त्या शब्दाचा, प्रत्येक शब्दाचा हिशोब आम्ही करू. ज्या दिवशी हा शेतकरी एकजूट होईल, त्या दिवशी तुमच्या या प्रत्येक शब्दाचा आम्ही विचार करू. आणि आज आमचा शेतकरी शेतकरी राहिलाच नाहीये. शेतकरी हा शिवसेनेचा झाला, शेतकरी हा राष्ट्रवादीचा झाला, शेतकरी हा शिंदे गटाचा झाला, शेतकरी हा काँग्रेसचा झाला. पण आमचं दुर्दैव आहे की आम्ही शेतकरी म्हणून कधी जगलो नाही, शेतकरी म्हणून कधी लढलो नाही आणि लढा उभा केला नाही. तर प्रहारच्या माध्यमातून आणि बच्चू कडूंच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सांगली येथे लढा उभा करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.